पपई खाण्याचे चमत्कारिक फायदे अमृतापेक्षाही कमी नाही. हे फळ मित्रांनो आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या आरोग्यासाठी वेगवेगळ्या फळांचे सेवन हे करत असतो आणि जर तुम्ही नियमित फळांचे सेवन करत नसाल तर हे तुम्ही केले पाहिजे, कारण मित्रांनो फळांचा आपल्या आरोग्यासाठी खूप मोठा फायदा होत असतो. फळांमुळे आपल्याला कोणतेही आजार होत नाहीत, आपले शरीर चांगले राहते, आपल्या त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी देखील पपया उपयोगी पडतो. पपई खाल्ल्याने सांधेदुखीचा त्रास कमी होतो, तसेच शरीरातील पचनशक्ती सुधारते आणि आपली दृष्टी नजर ही चांगली राहते. पपईच्या पानांचा रस हा एक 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 चमचा ज्या पेशंटला पेशी कमी झाल्या असतील त्यांना ते पाजतात. डोळ्यांचे आरोग्य सुधारते. पपईमध्ये जीवनसत्व अचे प्रमाण जास्त असल्यामुळे डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी अ जीवनसत्वांची आवश्यकता असते. वयानुसार दृष्टी कमी होण्याची समस्या उद्भवू नये यासाठी पपई खाणे फायदेशीर ठरते. वजन कमी करण्यासाठी पपईचा सेवन केले जाते. ताणतणाव कमी होतो. दिवसभराच्या धावपळीमुळे वाटीभर पपईची फोडी खाल्ल्यास थकवा कमी होण्यास मदत होतो. तसेच व्हिटॅमिन सीमुळे हार्मोनचे प्रमाण संतुलित राहते. कर्करोगापासून बचाव होतो. पपईमधील अँटीऑक्सिडंट घटक शरीरातील बीटा कॅरोटीन आतड्यांचा कर्करोगापासून बचाव करते. कोलेस्ट्रॉल लेवल कमी करते. पपईमध्ये व्हिटॅमिन सी, फायबर आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे कोलेस्ट्रॉलमुळे प्रमाण कमी व्हायला लागते. म्हणजेच जर हृदयविकार म्हणजे हार्ट अटॅक विकाराचा धोबा धोका हे आपल्याला होत नाही. व्हिडिओ आवडले असेल किंवा माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Sameer Patil official शहाबाजकर YouTube channel subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.